ही paneer chi bhaji बघा, तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना, एवढी जबरदस्त टेस्टी लागते की बाहेरून विकत आणून खाणं विसरून जाल. जेव्हा तुम्ही घरच्या घरी ही जबरदस्त टेस्टी अशी paneer chi bhaji बनवाल. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. paneer chi bhaji एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे paneer, 250 ग्रॅम paneer घेतलेले आहे. ह्याचं त्रिकोणी तुकडे करून घेतलेले आहेत, जे दिसायलाही सुंदर दिसतात आणि खाण्यासाठीही खूप सुंदर लागते भाजी ही. आणि त्यासोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत आणि 3 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आता या मधलं ना आपल्याला टोमॅटो, लसूण आणि आल्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण एक मिक्सर जार घेऊया आणि त्यामध्ये टोमॅटो, आलं आणि लसूण यांची पेस्ट करून घेऊया. तर टोमॅटोचे मी तुकडे करून घेते, आलं आणि टोमॅटोचे तुकडे करून घालूया मिक्सर जारमध्ये. ते एकदम बारीक तुकडे करायची काही गरज नाही, कारण आपल्याला याला वाटायचंच आहे. तर एका टोमॅटोचे असे छोटे छोटे तुकडे करून मी घालते. आता तुम्हाला इथे बारीक वाटायचे नसतील तर मग तुम्ही टोमॅटो बारीक चिरून घातला तरी चालेल, पण एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, मस्त अशी ग्रेव्हीदार आपली paneer chi bhaji तयार होते. तर टोमॅटो मी कापून घेतले आहेत, त्यानंतर आल्याचे तुकडेही करून घेतलेले आहेत. लसूण घालून घेऊया आणि आपल्या आल्या पनीरच्या ग्रेव्हीला छान टेस्ट आणि टेक्स्चर येण्यासाठी, एक रिच टेस्ट येण्यासाठी इथे मी ना काजू आणि मेलन सीड्स, खरबुजाच्या बिया येतात ना, त्या थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवल्या होत्या आणि त्या घातलेल्या आहेत. आता तुमच्याकडे काजू किंवा फक्त मेलन सीड्स यापैकी एकही वापरला तरी चालेल, तर मी दोन्ही घातलेले आहेत, कारण मस्त अशी टेस्ट मला माझ्या भाजीला हवी आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे. पाणी न घालता आपण हे वाटून घ्यायचं, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. होऊ शकतं ही पेस्ट मी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये मी काढून घेते. आता वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मी एक पॅनमध्ये थोडंसं छोटा चमचा बटर घातलेला आहे. तर बटर पूर्ण पॅनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जास्त बटर घ्यायची गरज नाही, आधी आपण थोडंसंच बटर घेणार आहे. आणि त्यावरती आपण जे paneer कापून ठेवलं होतं ना त्रिकोणी तुकड्यामध्ये, ते मी असं थोडं फ्राय करून घालते. आता इथे मी त्रिकोणी तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्हाला आवडत असतील तर, नाही तर चौकोनी छोटे तुकडे करून घेतला तरी चालेल, पण आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलं तर खाणारेही खुश होतात, त्यामुळे मी असे त्रिकोणी तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला एकदम मध्यम गॅसवरती थोडेसे असं खरपूस असा कलर येईपर्यंत पिवळसर भाजून घ्यायचं आहे, जास्तही भाजायचं नाही. तर तुम्ही हे paneer जास्त भाजलात, लालसर केलात तर काय होईल माहिती आहे, कडक होतं आणि मग ती मजा येत नाही खाण्यामध्ये. त्यामुळे थोडासा पिवळसर आपल्याला कलर करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं पनीरही व्यवस्थित भाजलं जाईल आणि आपली ग्रेव्हीही छान होईल.
तर बघू शकता हे पनीरला थोडासा हलकासा लालसर कलर येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. आता इथे बटरऐवजी तुम्ही तेलामध्येही भाजू शकता. तर आता हे paneer आपण काढून घेऊया. कलर बघा आणि साय खूप सुंदर दिसतंय. सेम पॅनमध्ये मी थोडंसं अजून अर्धा चमचा बटर घालते आणि इथे ना मी थोड्याशा बटरमध्ये भाज्या इथे फ्राय करून घेणार आहे. तर भाज्यांमध्ये बघा मी थोडीशी सिमला मिरची घेतली आहे, असे चौकोनी तुकडे करून घालते. थोडासा कांदा असे मोठे तुकडे करून घेतले ना दिसायला खूप सुंदर दिसत. टोमॅटोचे थोडीशी पुडी. आता हे थोडंसं हलकंसं भाजून घेऊया. एकदम मध्यम गॅसवरती मी भाजते. हलकंसं फ्राय करून घेतल्यामुळे काय होतं, त्यांचा जो टेस्ट आहे ना बटरची ती भाज्यांमध्ये उतरते आणि मस्त खाण्यासाठी टेस्ट लागतात. थोडंसंच अगदी मीठ घालते, एक चिमूटभर मीठ घालायचं आहे, म्हणजे भाज्यांना व्यवस्थित मीठ लागेल. आता तुम्ही म्हणाल भाज्या आम्हाला आवडत नाही, नाही घालायचे, तर नाही घातलं तरी चालेल, पण मी जशी माझ्या पद्धतीने बनवते ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर घाला. तर भाज्या काढून घेतलेल्या आहेत. आता पॅनमध्ये मी एक मोठा पळी जी असते ना ती तेल घातलेलं आहे, किंवा 2 चमचे तेल छोटे घातला तरी चालेल. 1 चमचा बटर घालते. बटरमुळे भाजीला खूप छान टेस्ट येते, एकदम रिच अशी टेस्ट येते. आता हे जे आपण कांदे घेतले होते 3, ते मी कापून घेतलेले, एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचे. बारीक चिरून घेतल्यामुळे काय होतं, ते ग्रेव्हीमध्ये मस्त मिक्स होतात. जर मोठे मोठे तुकडे जाडसर तुम्ही कापलात ना तर ते व्यवस्थित मिक्स होत नाहीत, मग ते ग्रेव्हीमध्ये असे वरती दिसतात आणि ते असे बाइंडिंग येत नाही छान. मग बारीक नसेल चिरायचं तर मग तुम्ही याचीही पेस्ट कांद्याची करून घेतलात तरी चालेल आणि व्यवस्थित फक्त परतून घ्यायचा आहे कांदा. मग तर कांदा बघू शकता थोडासा असा परतला गेलेला आहे, थोडा सॉफ्ट झालेला आहे. तर याला आपल्याला एकदम लालसर वगैरे करायचं, काळसर असं करायचं नाही आहे, चॉकलेटी वगैरे. थोडा मऊ झाला ना इतपत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आणि कांदा बघू शकता एकदम साईजही कमी झालेली आहे त्याची आणि मस्त असं सुगंध सुटलेला आहे, इतपत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जी पेस्ट करून ठेवली होती ती घालून घेऊया, सर्व टोमॅटो, काजू वगैरे. आता तुम्हाला काजू नसतील घालायचं तर मग त्याऐवजी तुम्ही 2-3 चमचे दही घातलात तरी चालेल, पण काजू, मेलन सीड्स घालून बघा, अगदी तुम्ही बोटं चाटत राहील एवढी टेस्टी अशी पनीरची भाजी होते.
आता हे टोमॅटो वगैरे घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ही भाजी जो टोमॅटो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी याला कवर करून 2-3 मिनटं आपण वाफून घेऊया एकदम मंद गॅसवरती, म्हणजे टोमॅटो पूर्ण कच्चेपणा निघून जाईल, आलं लसूण पेस्टही चांगली भाजली जाईल. जेव्हा व्यवस्थित आपण ह्या ग्रेव्हीमध्ये आपण जेव्हा आलं लसूण पेस्ट टोमॅटो वगैरे भाजून घेतो, शिजवून घेतो, तेव्हा त्याचा कच्चेपणा जातो आणि आपली ग्रेव्ही छान टेस्टी होते. जर तुम्ही घाई केला, जास्त वेळ व्यवस्थित नाही परतवला तर तुम्हाला जसा रिझल्ट हवा आहे तसा मिळणार नाही. आता इथे मसाले घालूया. ते 1 चमचा धने पावडर घातलेली आहे मी आणि पाव चमचा हळद घालते, जास्त हळद नाही, फक्त पाव चमचा हळद बस झाली. 1 मोठा चमचा इथे मी लाल मिरची पावडर घालते. ही थोडी कलरही मस्त येतो यामुळे आणि टेस्टही खूप छान येते. अर्धा चमचा किचन किंग मसाला घालते. आता किचन किंग मसाला नसेल तर मग सब्जी मसाला असेल तोही घालू शकता. अर्धा चमचा इथे कसुरी मेथी घालते. कसुरी मेथी ना तव्यावरती थोडी गरम करून थोडीशी अशी कुस्करून घेतली आहे, म्हणजे पावडरसारखी होते, व्यवस्थित मिक्स होते यामुळे. आणि सर्व मसाले आता छान असे परतून घ्यायचेत आपल्याला. आणि गॅस इथे एकदम मंदवरती ठेवायची, मंद गॅसवरती मसाले चांगले आपल्याला बाकीचे इतर साहित्यांबरोबर परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता जे कांदे बारीक चिरले होते त्यामुळे आपल्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, अजिबात असे मोठे मोठे दाणे दिसत नाही. आता याला कव्हर करून परत 2 मिनटं आपण वाफून घेऊया, शिजवून घेऊया. तर बघू शकता ग्रेव्ही आपली छान शिजली गेलेली आहे, तेल साईडने सुटलेलं आहे, म्हणजे ग्रेव्ही आपली चांगली परतली गेलेली आहे. त्याचा कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता ग्रेव्ही तुम्हाला किती पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. पाणी एकदम गरम उकळतं पाणी यामध्ये घालायचे, थंड पाणी घालायचं नाही. तर चांगलं मी साईडला पाणी गरम करत ठेवलं होतं, तर 1 कपभर मी पाणी इथे घातलेलं आहे. आणि या पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं, गरम पाणी घातल्यामुळे एक तर ते आपली जी आपण शिजवतो तेव्हा जे टेम्परेचर आलेलं असतं ते मेंटेन राहतं आणि एक छान अशी तरी येते आपल्या कढीला. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि परत हे सर्व साहित्य एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एकदम मंद वरती गॅस ठेवलेले लक्षात ठेवा. आणि वरून घालूया थोडीशी कोथिंबीर. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता यामध्ये आपण ह्या ज्या भाज्या फ्राय करून ठेवल्या होत्या थोड्याशा त्या घालून घेऊया. भाज्या ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातला तरी चालेल, किंवा एखादी भाजी तुम्हाला यातली नाही आवडत त्या सोडून 2 भाज्या घातल्या तरी चालेल, हे तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. तर भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे paneer फ्राय करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. भाज्या आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण पनीरचे ना असे पातळ तुकडे केलेले आहेत, ते जास्त फटाफट तुम्ही मिक्स करायला गेला तर ते कुस्करू शकतात. त्यामुळे अलगद आता आपल्याला मिक्स करायचं आहे, त्यामुळेच मी आधी भाज्या मिक्स करून घेतल्या, नंतर paneer घालते. तर paneer घालून फक्त हलक्या हाताने आता मिक्स करून घ्यायचं आहे. तसंही paneer आपलं फ्राय झालेलंच आहे, त्यामुळे जास्त वेळ शिजवायचंही नाही आहे आपल्याला. नाहीतर जर जास्त तुम्ही याला paneer घातल्यानंतर शिजवला तर paneer कडक होतं, एकदम असं चिवट होतं, त्यामुळे मग खाण्याला मजा येत नाही. त्यामुळे फक्त हलकंसं आपल्याला मिक्स करून याला शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर किंवा 2 मिनटं जास्तीत जास्त आपण याला शिजवून घेणार आहोत, म्हणजे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे मिठाचा वगैरे तो पनीरमध्ये उतरेल. तर बघू शकता 2 मिनटं फक्त मी वाफवून घेतलेला आहे. मस्त अशी कलरही सुंदर आलेला आणि ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. वरून थोडासा घालूया शेवटी गरम मसाला शेवटी घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो भाजीमध्ये. आता हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आपण. फक्त काळजी घ्यायची paneer तुटणार नाही याची, म्हणूनच असं पसरट पॅनमध्ये वगैरे भाजी बनवून घ्या, म्हणजे व्यवस्थित मिक्स करताही येते. तर बघू शकता ही आपली paneer chi bhaji तयार झालेली आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.